आता लाडक्या बहिणी एवढ्या लाडक्या झाल्या आहे, सगळ्याच बहिणी मिळायला लागल्या आता लाडक्या बहिणी. लाडक्या बहिणीचे पैसे पण आले, धान्य पण आलं, साडी पण आली, अजून काय पाहिजे आता लाडक्या बहिणींना? हा, लाडका मेहुणा ओरडतो आमच्या नावाने, तुमचं आम्हाला काय दिलं? तर लाडका मेहुणा तो ओरडायला लागला, लाडके साले ओरडायला लागले, लाडके भाचे ओरडायला लागले. नवीन नवीन डिमांड येते. रेशनच्या दुकानातनं या साड्या प्रत्येक तालुक्यामध्ये त्या त्या रेशनच्या दुकानावर वितरित होईल. आता रेशन दुकानदार जे आहे तिथे मला दिसत आहे बरेचसे, सगळ्यांना विनंती आहे की बहिणीचे शाप घेऊ नका. तर बहिणी पहा, बहिणीने आशीर्वाद दिले तर पहा सरकार केवढ्या मोठ्या प्रमाणात आलं. म्हणून जर तुमचं चांगला करून घ्यायचा असेल तर ती साडी त्या कुटुंबामध्ये गेलीच पाहिजे, याची तुम्ही दक्षता घ्या.